अवसरी बुद्रुक येथील चांगभलं युवा मंचाने दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी नवरात्र उत्सव अतिशय आनंदात व थाटामाटात संपन्न केला. देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून दररोज नित्यनेमाने देवीची महाआरती केली जाते. या महाआरतीचा मान जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे नवनिर्वाचित अध्यक्ष सागर हिंगे आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी गटाचे पुणे जिल्हा प्रमुख आशुभाऊ हिंगे यांना मिळाला. आरतीसाठी उपस्थित महिला भाविकांसाठी दररोज लकी ड्रॉ केला जातो. लकी ड्रॉमध्ये जी महिला भाविक निवडली जाते तिला मानाची पैठणी दिली जाते. पैठणी साडीचे सौजन्य अवसरी बुद्रुक गावातील दानशूर व्यक्तिमत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आंबेगाव तालुका सरचिटणीस अशोक हरिभाऊ हिंगे यांच्या सौजन्याने दिले जाते. मंडळाला चोवीस वर्ष पूर्ण झाले आहे. दरवर्षी मंडळ नवनवीन उपक्रम साजरे करते. दररोज रास दांडियांचा कार्यक्रम संपन्न होतो. यामध्ये पाच, आठ आणि बाराची स्टेप खेळवली जाते. दररोज दोन राऊंड रासदांडियाची घेऊन प्रत्येक राऊंडमधून दोन स्पर्धक निवडून त्यांची फायनल घेतली जाते. प्रथम क्रमांक पाच हजार एक, द्वितीय क्रमांक चार हजार एक, द्वितीय क्रमांक तीन हजार एक याप्रमाणे बक्षीस वितरण केले जाते. देवीचा होम हवनाचा कार्यक्रम हा दसऱ्याच्या दिवशी संपन्न होतो. देवीचे विसर्जन हे कोजागिरी पौर्णिमेला केले जाते. अवसरी बुद्रुकमध्ये नावाजलेले आणि शिस्तबद्ध म्हणून या मंडळाकडे पाहिले जाते. मंडळाचे संस्थापक सचिन हिंगे, अध्यक्ष किशोर हिंगे, उपाध्यक्ष शेखर धोत्रे, खजिनदार दिनेश धोत्रे आणि मंडळाचे सर्व संचालक अतिशय आनंदाने आणि जिद्दीने नवरात्र उत्सव संपन्न करतात. म्हणून ह्या मंडळाकडे पंचक्रोशीतील तालुक्यातील ग्रामस्थ कौतुक करतात. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.